Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आज सकाळी आणि नंदुरबारमध्ये सर्वत्र 3 तारखेनंतर गुलाल उधळला, जसा तुम्ही विजयकुमार गावितांचा उधळला होता ना. आणि तो गुलाल हिरवा नाहीये, भगवा आहे. आणि त्या गुलालवरून मला एक शेर आठवला, जब मैंने नजर उठा के देखा तो हर तरफ गुलाल ही गुलाल है. जब मैंने नजर उठा के देखा तो हर तरफ गुलाल ही गुलाल है. अरे विधानसभा में तेरी शान गई, अभी नगर पालिका में भी तेरा बहुत बुरा हाल है. जब मैंने नजर उठा के देखा तो हर तरफ गुलाल ही गुलाल है. अरे विधानसभा में तो तुम्हारी शान गई, लेकिन नगर पालिका में भी बहुत बुरा हाल है. डरो मत लोगों, आपके पीछे खड़ी है भारतीय जनता पार्टी की ढाल है. और इस चुनाव में चंदू भैया तुम्हें हराना ये नंदुरबारकरों की बहुत बड़ी चाल है, बहुत बड़ी चाल है. जय हिंद, जय महाराष्ट्र. राजपूतची हत्या करणाऱ्या, त्याच्या हत्येने रंगलेले हात ज्या लोकांच्या, त्यांना तुम्ही उमेदवार करतात. एक खून पचवला तुम्ही 25 वर्षापूर्वी मधुकरचा. ईश्वराने तुमच्या छातड्यावर दुसरा मधुकर उभा केलाय, संजय शर्मा. आणि आता आत्ताच नाही, यापुढे जिथे जिथे तुमच्याशी राजकीय लढाई असेल, मी प्रत्येक सभेत येणार म्हणजे येणार. गावित साहेब, कधीतरी तुम्हालाही जनतेला सांगावं लागेल की मी तुमचा कधी राजकारणातला सत्तेचा आडवा आहे का? कधी कुठल्या कामासाठी मी तुम्हाला फोन केला का? ही नाही तर तुम्ही 10 वर्ष खासदार होत्या. अरे आम्ही विचाराने पेटलेले लोक आहेत. आमच्या रक्ता रक्ताच्या थेंबावर फक्त या हिंदुस्थानावर प्रेम करणाऱ्या पक्षाचे पाईक म्हणून जगण्याचे संस्कार आहेत. वर्ष आयुष्य मिळो आणि उद्या जर पुन्हा त्या लिव्हरचा काही प्रॉब्लेम आला तर माझं लिव्हर तुम्हाला देईल, इतकी दानत माझी सक्त आहे. हे वचन देतो चंदू भैया, राजकारणातली विरोध आणि राजकारणातली भूमिका वेगळी, पण तुम्ही माझे भाऊ आहात. उद्या तुमच्या दीर्घायुष्यासाठी पुन्हा जर तुम्हाला प्रॉब्लेम झाला तर ती माझं हृदय मी तुम्हाला काढून देईल, माझे ते लिव्हर ते काढून देईल.
पण खरंच जर तुम्हाला वाटत असेल की अविनाश नगराध्यक्ष झाल्यानंतर या नंदुरबारचा कायाकल्प होऊ शकतो, नंदुरबारमधली दादागिरी संपू शकते, मदरशांचा, त्या मौलवांचा फतवा हा कायमचा पुसला जाऊ शकतो, आणि हे जर तुम्हाला ठरवायचं असेल आणि खऱ्या अर्थाने प्रभू रामचंद्राचे तुम्ही भक्त असाल तर येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीत अविनाश महाजन, अविनाश माळी हेच नगराध्यक्ष झाले पाहिजेत आणि तेही पूर्ण बहुमताने झाले पाहिजे. प्रभू रामचंद्राची एक निवडणुकीत यांच्या पैशाला हात नाही लावला तर काय तुमचं आयुष्य बदलून जाणार नाही आणि बिघडून जाणार नाही. ज्या अविनाश माळीला केवळ राम मंदिराच्या पावत्या गोळ्या करतो म्हणून पक्षातनं दूर केलं, काय गुन्हा होता त्याचा? आणि मी सांगतो, या 5 वर्षात जर नंदुरबारमध्ये अविनाश माळी जर नगराध्यक्ष झाले आणि त्यांनी जर काही तुमचे काम, तुमचे स्वप्न पूर्ण नाही केले तर याच व्यासपीठावरून त्यांच्या विरोधात मी भाषण करायला येईल. पण किमान एक संधी तुम्ही देणार आहात का नाही? हात वर करा. कॅमेरा तिकडे घ्या, त्या हातांकडे कॅमेरा घ्या, दोघं हात वर करा. आणि मला कळतो, माझ्याकडे घड्याळ आहे ना, मला इथला टाइम समजच ना मला.
एक स्वप्न मी बघितलं, मातृशक्ती बसलेली आहे. आणि मातृशक्ती काय करू शकते? 400 वर्षापूर्वी या मातृशक्तीतली कोणीतरी जिजाऊ माता ही स्वराज्याचं तोरण बांधण्याचा संकल्प मनात बांधते आणि छत्रपती शिवरायांना जन्माला घालते. जेव्हा ही मातृशक्ती रयतेचं राज्य उभा करण्यासाठी येते, तेव्हा ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होऊन पुढे येते. आणि जेव्हा ही मातृशक्ती जागी होते, तेव्हा ती झाशीची राणी होऊन ब्रिटिशांच्या विरोधात लढते. जेव्हा हीच मातृशक्ती जागी होते, तेव्हा ती क्रांती ज्योती सावित्रीदेवी फुले बनून पुढे येते आणि स्त्री शिक्षणाची चळवळ आणते. जेव्हा हीच मातृशक्ती जागी होते, तेव्हा ती सोफिया कुरेशी बनून ऑपरेशन सिंदूर करत थेट पाकिस्तानमध्ये बॉम्ब हल्ला करते, हवाई हल्ला करते. आणि जेव्हा हीच मातृशक्ती जागी होते, तेव्हा ते 2025चा महिलांचा वर्ल्ड कप शफाली वर्मा बनून, जेमिमा रॉड्रिग्स बनून, स्मृती मंधाना बनून पुढे येते आणि ती या देशाला वर्ल्ड कप मिळवून देते. आणि जेव्हा ही मातृशक्ती रणचंडी होऊन जेव्हा हिना गावित बनून येते, तेव्हा चंदू भैया तुझ्या राजवटीचा पूर्णपणे बसबस केल्याशिवाय राहणार. या मातृशक्तीनं खऱ्या अर्थाने 2024 साली काय क्रांती केली आपण बघितलं महाराष्ट्रात. अत्यंत धूर्त डावख्या माणूस आहे, डावख्या. म्हणजे मी काँग्रेसच्या खूप दिग्गज नेत्यांच्या विरोधात पक्षाची भूमिका मांडली आहे. अगदी दाजीसाहेब रोहिदास पाटील, त्यांनी जर माझा काटा काढण्याचा ठरवला असता तर कधीच माझे म्हणजे माझ्या समाधीवर बाभळं उगवले असते. पण मोठ्या मनाची लोक होती हो ही. पण हा माणूस खरंच कमाल आहे. वो एक शेर है ना, गेल्या वेळेस मी म्हटलं होतं, सांगितलं होतं तुम्हाला की बने हैं जब से हकीम, कुछ लड़ाई बेचने वाले बने हैं जब से हकीम कुछ लड़ाई बेचने वाले, जनाजे बेचते हैं चारपाई बेचने वाले. बने हैं जब से हकीम कुछ लड़ाई बेचने वाले, जनाजे बेचते हैं चारपाई बेचने वाले. और इस चंदू भैया की अदाकारी पे मत जाना, इस चंदू भैया की अदाकारी पे मत जाना, ये हलवाई है जहरीली मिठाई बेचने वाले, ये हलवाई है जहरीली मिठाई बेचने वाले. आणि सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या
उपस्थित असलेले नंदुरबार शहराच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व ज्येष्ठ वडीलधारी माता बंधू भगिनी, नंदुरबार नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या या
तो सन्मान्य साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही 80 कोटीच्या योजना ज्यावेळेस स्थगिती आणली होती.